AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अखिल भारतीय किसान सभा अहिल्यानगर यांच्या वतीने अकोले तहसीलवर हमीभाव कर्जमाफी, वनहक्क, पाणी, हिरडा खरेदी, लाडक्या बहिणींचा लाभ, गायरान व घरकुल प्रकरणासह विविध शेतकरी प्रश्नांवर तीव्र निदर्शने करण्यात आले. राज्य सरकारने दिलेली आश्वासनं पूर्ण न केल्यास लाँगमार्चचा इशारा देण्यात आला. अनेक प्रश्नांवर प्रशासनाने सकारात्मक भूमिका घेतली तर काही प्रश्नांवर आंदोलनाची तयारी दाखवण्यात आली. बैठकीत तहसीलदार, गटविकास अधिकारी, वन विभाग, आदिवासी महामंडळ व पोलीस प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. किसान सभेचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सदाशिव साबळे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला.
अखिल भारतीय किसान सभा अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीनं दोन जून दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी संपाच्या ऐतिहासिक दिनाच्या निमित्ताने अकोले तहसील कार्यालयावर भव्य निदर्शने आणि चर्चा आयोजित केली होती. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांचे जे काही मुख्य मुद्दे आहेत, भंडारदरा धरणाअंतर्गत बुडीत बंधारे बांधून तेथील शेतकऱ्यांना पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचं कायम नियोजन करणं, त्याचबरोबर जे काही मोबदल्याच्या जमिनी शेतकऱ्यांच्या आहेत त्यापासून शेतकरी वंचित राहिलेले आहेत, मुर्शेत असेल किंवा त्या भागातील सगळे शेतकरी असतील त्यांना त्या जमिनीचा मोबदला म्हणून जे काही जमिनी मिळालेल्या आहेत त्या त्यांच्या नावावर होणे, त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा जो काय आहे हिरड्याच्या संदर्भातला, तर यावर्षी आदिवासी विकास महामंडळाने बाळ हिरड्याची खरेदीच न केल्यामुळे अक्षरशः शेतकऱ्यांचं जे काही महत्त्वाचं पीक आहे की ज्याच्यावरती शेतकऱ्यांची चार महिन्याची रात्र चालते, तर ते पीक अक्षरशः वायाला गेलेलं आहे. महामंडळाने खरेदी न केल्यामुळे व्यापारी वर्गाने प्रचंड संगनमत करून शंभर एकशे दहा रुपयाने अक्षरशः लूटमार केली आणि शेतकऱ्यांना पूर्णपणे याचा फटका बसलेला आहे. तरी जे काही लोकप्रतिनिधी असतील, प्रशासन असेल, यांनी त्यात वेळीच दखल घेऊन जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचेही पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य ती भरपाई द्यावी. जर हे लोकप्रतिनिधी आणि शासन करणार नसेल तर यापुढे अखिल भारतीय किसान सभा एक मोठं आंदोलन उभारेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनावर असेल.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.